आपल्याला रस्त्यावर अनेकदा किंवा माळरानावर, डोंगरावर अनेकदा झाडं उन्मळून पडलेली दिसतात. त्यातली काही झाडं कुजून जातात, तर काही झाडांना विशिष्ट प्रकारे फांद्या येतात. इथं एक निलगिरीचं झाड उन्मळून पडलं आणि या झाडाला कालांतराने दोन तीन वर्षानंतर त्याला फांद्या फुटलेल्या आपल्याला दिसतात. या फांद्या फुटल्यानंतर ते दिसण्यासाठी इतकं चांगलं झाड दिसतंय आपल्याला की जागोजागी समान आकार त्याला एक धारण झालेला दिसतोय आणि एक आकाशाच्या दिशेनं त्याला फुटलेली पानं आपल्याला बघायला मिळतात. अपरूटिंग झाल्यानंतर किंवा हे झाड उन्मळून पडल्यानंतर या झाडानं आपला जिवंतपणा ठेवला आणि फांद्या त्याला फुटत राहिल्या. या फांद्या बरोबर नव्वद अंशाचा कोन करून आकाशाकडे त्याची वाढ सुरू झाली. वेगवेगळ्या ठिकाणी ठराविक अंतरावर याच्या फांद्या वाढत गेल्या आणि एक सुंदर अशी रचना निसर्गामध्ये आपल्याला पाहायला इथं मिळू शकते. हे निलगिरीचं झाड पुढील अनेक वर्ष जगेल आणि याच्या फांद्या मोठ्या होतील.